नमस्कार मंडळी, तर आज बघा आजचा मस्तपैकी बेत आहे. तर आज आपण चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर ह्या इथे मी निवडून घेतलेल्या आहेत. छान असे कवळे आहेत त्या खुडून घ्यायच्या आहे आणि ज्या काही जाड शेंगा असतील तर त्या आपण असे दाणे काढून घेत आहोत. तर इथे मी हे निवडून घेतलेले आहेत. तर तुम्हाला अजून थोड्याशा निवडून दाखवते. त्यानंतर बघा इथं आपण तांदूळजाची भाजी घेतलेली आहे आणि हिलासुद्धा छान आपण असं शेंडापासून तोडून घेतलेलं आहे. तर आज याची मस्तपैकी आपण अशी कांदा घालून सुकी भाजी करणार आहोत. चवीला खूप छान लागते, भाकरीबरोबर तर खूपच अप्रतिम लागते. तर ही भाजी मी अशी ही निवडून घेतलेली आहे. त्यानंतर बघा ह्या चवळीच्या शेंगा आपण निवडून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या चवळीच्या शेंगा खुडून घ्यायच्या आहेत आणि याच्या ज्या शिरा आहेत त्या काढून टाकणार आहोत, म्हणजे खाताना त्या आपल्याला व्यवस्थित लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या शेंगा निवडून घ्यायच्या आहे. तर चॅनलवरती कोण कोण नवीन आला असेल तर प्लीज त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने बघा आपण ह्या शेंगा निवडून घेत आहोत. जर ही शेंग अशी जाड असेल तर आपण यामधले दाणे काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दाणेसुद्धा उपयोगात आणता येतात. तर आजचा बेतच आपण हा तांदळाची भाजी आणि चवळीच्या शेंगा करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या शेंगा निवडून घ्यायच्या आहे. जाड असतील तर त्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर आता ह्या शेंगा निवडून झालेल्या आहेत, ह्या मी थोड्या बाजूला काढून ठेवत आहे. आपण एवढ्या शेंगाची भाजी करणार आहोत. तर आता ह्या शेंगा मी छान स्वच्छ धुवून घेत आहे. तर इकडे आपण गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेले आहेत, त्यामध्ये आपण ह्या शेंगा छान शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला लवकर भाजी तयार केली जाते. तर अशा पद्धतीने बघा इथे आपण गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता पाणी छान उकळलेलं आहे आणि शेंगाही आपण छान धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या पाण्यामध्ये आपण ह्या छान शिजवून घेणार आहोत. तर शेंगा शिजत असताना यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. तर आता या शेंगा छान शिजवून घेत आहोत. आता त्यानंतर मी इथे बघा तांदूळजाची भाजी ही निवडून घेतलेली होती, तर हिला छान आता धुवून घेते.
आता या शेंगा आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवून देऊ आणि इकडं आपण ही तांदूळाची भाजी करून घेणार आहोत. आता शेंगा शिजताय तोपर्यंत आपण दुसरी भाजी करून घेत आहोत. त्यासाठी बघा इथे आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत. आता कढई छान गरम झालेली आहे. यामध्ये बघा दोन पळी आपण आता तेल टाकणार आहोत. आता तेल गरम झालं की यामध्ये बघा आपण दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकणार आहोत. तर या भाजीला कांदा भरपूर वापरायचा, त्यामुळे भाजी खूप छान लागते.
तर कांदा आता गुलाबी रंग येईपर्यंत आपण छान असा परतून घेत आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये मस्तपैकी अशी ही भाजी तयार होते. तर ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते ही. आता छान कांदा गुलाबी झालेला आहे. जास्त आपल्याला फ्राय करून घ्यायचा नाहीये, अगदी असा थोडासा कच्चा राहिला पाहिजे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. तर यामध्ये लसूण आणि फक्त हिरवी मिरची याचाच वापर केलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण धुवून घेतलेली ही तांदूळाची भाजी टाकणार आहोत. मस्तपैकी अशी बघा परतून घेत आहोत.
तर आता थोडीशी शिजल्यानंतर याला छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर ही भाजी मी दोन जुडी घेतलेली होती. तर आता यावरती आपण झाकण ठेवून छान याला शिजवून घेणार आहोत.
तर आता ही भाजी शिजत आहे तोपर्यंत बघा आपल्या ह्या चवळीच्या शेंगासुद्धा छान शिजलेल्या आहेत. तर हे बघा छान अशा ह्या शिजलेल्या आहेत. आता या शेंगा आपण छान गाळून घेणार आहोत. याचं पाणी काढून घेत आहे मी. तर आता भाजी शिजायला थोडा वेळ लागत आहे, तर ही भाजीची मी इकडं या गॅसवरती ठेवून देत आहे. त्यानंतर आपण इथे बघा चवळीच्या शेंगाची भाजी करून घेणार आहोत. तोपर्यंत आपली इकडे ही तांदूळाची भाजी शिजत आहे. तर आता इथे एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये सुद्धा आपण दोन पळी तेल टाकणार आहोत.
आता तेल गरम झालं की यामध्ये आपण एक चमचा जिरं टाकणार आहोत. आता जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. आता त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे तो सुद्धा टाकून देणार आहोत. आता कांदा टोमॅटो छान बारीक झाले की यामध्ये आपण एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. आणि छान असं परतून घेत आहोत.
आता त्यानंतर आपण इथे कांदा लसूणचा मसाला टाकलेला आहोत. एक चमचा धने पावडर टाकायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहोत आणि यामध्ये दोन चमचे किंवा अर्धी वाटी आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही सुकी पातळ दोन्ही प्रकारच्या करू शकता. जर तुम्हाला टिफिनवरती घेऊन जायचं असेल तर तुम्ही कोरडीसुद्धा ही भाजी घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला पातळ करायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी जास्त ठेवून द्यायचं आहे. तर आता छान असं हे परतून घेत आहोत. तर मस्तपैकी असं कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये शिजून घेतलेल्या चवळीच्या शेंगा टाकणार आहोत. आणि असं छान मिक्स करून घेणार आहोत. तर बघा किती छान असा याला कलर आलेला आहे आणि किती छान असे ह्या शेंगा दिसत आहे. तर आता यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. तर गॅस थोडा कमी करणार आहोत आणि पाणी टाकून थोडंसं आपण शिजवून घेणार आहोत. तर ही भाजी मी इथे पातळ करणार आहे, त्यामुळे इथे मी पाणी टाकलेलं आहे. जर तुम्हाला पातळ भाजी करायची नसेल तर तुम्ही कोरडीच ही भाजी तयार करू शकता. तर बघा किती छान अशी ही आपली चवळीच्या शेंगाची भाजी दिसत आहे. तर आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि छान असं शिजवून घेणार आहोत. तर आता इकडे आपली तांदूळाची भाजी सुद्धा शिजून तर बघा इकडं भाजीसुद्धा छान शिजून झालेली आहे, मस्तपैकी शिजलेली आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा बेत तयार झालेला आहे. मस्तपैकी चवळीच्या शेंगाची भाजी आणि त्यानंतर तांदुळजाची सुकी भाजी. तर तुम्हाला आजचा बेत कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.